मौत की हमें परवाह नहीं. आणि म्हणून सांगते, तलवार एक धारी तर शिवबा दुधारी होता. अरे तलवार एक धारी तर शिवबा दुधारी होता, एकटाच शिवबा माझा लाखांना भारी होता. त्या काळच्या गनिमांना माझ्या शिवबाचा धाक होता. गनिम म्हणजे शत्रू मंडळी. त्या काळच्या गनिमांना माझ्या शिवबाचा धाक होता, कारण शिवबा माझा बापाचाही बाप होता, कारण शिवबा माझा बापाचाही बाप होता. याच माझ्या बापाचा इतिहास आज मी माझ्या पोवाड्यातून सादर करीत आहे. नमस्कार, माझे नाव शर्वरी Deepak Fulumbarkar, राहणार मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आज इथे माननीय आमदार साहेब यांची आरती आणि जिवाजी महाले यांची जयंती आणि माझा पोवाडा इथे सादर होत आहे. हा क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय असणार, म्हणून मी आज इथे खूप जल्लोषाने पोवाडा सादर करण्याचा प्रयत्न करेन. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान नाही त्याला शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. महाराजान निरूप घेतला, महाराजान निरूप घेतला, न दंडवट घातला भवानीला, न दंडवट घातला भवानीला. तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला, तसंच आई जिजाऊला. वकुतियो वंगाळयो कसला, वकुतियो वंगाळयो कसला, वकुतियो वंगाळ कसला. पाणी आलं आईच्या डोळ्याला, पाणी आलं आईच्या डोळ्याला. सरदार लागले रडायला. अब हे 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 सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, पण हत्ती घोडा, हत्ती घोडा शिवना चारायला. आणि गाई बघा, गाई बघा लागल्या थांबराया, शिवबासाठी गाई बघा लागल्या थांबराया. असला बेहुनाव कुठे हाला, असला बेहुनाव कुठे हाला. दुश्मनाच्या गोठामंदी, दुश्मनाच्या गोठामंदी चालला मराठ्यांचा राजा. अव राजा ओ जिरा राजी जी जी, अव राजा ओ जिरा राजी जी जी, अव राजा ओ जिरा राजी जी जी. बर का मंडळी, खानाच्या भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याशी खानाचा शामियाना आणि खानाच्या भेटीसाठी असा शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात हा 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 हा. खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाले नावाचा नाविक होता. नावे टेले त्यामुळे वासुदेव गोंधळी. कोळी, महारमान, चांभार, ब्राह्मण, मुसलमान समधी माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढलं. त्यातलाच तो जीवा महाला. अहो म्हणतात ना, होता जीवा, होता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानला, खान दाभिमान मानला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वार, खानाचा वार फुका गेला. खान अडबडला, खान अडबडला. तितक्यात महाराजांना पोटामंदी बिचवाडा केला, पोटामंदी बिचवाडा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ, आ, प्रतापगडचे युद्ध झाले, हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्ण सागर, पावन केला कृष्ण सागर, लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. आता आपल्याला शिवगर्जना म्हणायची आहे. या शिवगर्जनेचा आवाज प्रतापगडावर गेला पाहिजे. तुम्ही मला साथ देसाल का?
हो.
देसाल का मंडळी? देसाल का?
देणार.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते.
जय.
हर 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 बोल भवानी की दुर्गा माता की धन्यवाद.
महादेव. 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 जय. जय.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा एक जिजाऊचा लेक छत्रपती शिवराय लाखातच नाही तर जगात एक होता, तर जगात एक होता. धन्यवाद.
खूपच छान. एकदा शर्वरीताईसाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. पहा, आजही 375 वर्षानंतरही नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव काढलं की सर्वांच्या अंगावर काटे उभे राहतात. मी इथल्या सर्व तरुण मुला मुलींना आवाहन करेल की आपल्याला तर काही युद्धावर जायचं नाही आहे, परंतु त्यांनीही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं अभ्यास करून यश संपादन करावं, हीच खरी शिवरायांच्या प्रती म्हणजे आदरांजली असेल. आणि आज शर्वरीताईंनी आपल्याला आठवण करूनच दिली की आज जिवाजी महाले यांचीही पुण्यतिथी आहे, जयंती आहे. हे दोन्ही कार्यक्रम एकत्र आले आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे छान पोवाडा शर्वरीताईंनी सादर केला. तर मी तिला विनंती करेल की काही मान्यवरांच्या वतीने तिला बक्षीस आलं आहे, तिने इथे येऊन.